तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का, पाटण तालुक्यामध्ये असं एक शिवमंदिर आहे, त्या मंदिरामध्ये महाराष्ट्रातून चक्क 300 गावातून 2300 नंदादीप प्रज्वलित होत्यात. तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा श्रावण सफरमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो आणि तुम्हाला घेऊन जाणार आहे पाटण तालुक्यातील मारुल गावातील सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तर चला मग.
नमस्कार मित्रांनो, श्रावण सफर या पुढच्या सिरीजमधला भाग. तर आपण मला यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला देखील कमेंट आलेली, तर तो ह्यो बघू शकता पियुष. तर एकदा हाय म्हण.
हाय.
तर ह्या पियुषनं आपल्याला कमेंट केलेली आणि सांगितलेलं की मारुलमध्ये देखील एक भगवान शिवला समर्पित असं एक मंदिर आहे, तर त्या मंदिरा ठिकाणी तुम्ही या आणि थोडं इथलं जी लोकांची श्रद्धा आहे, आस्था आहे भगवान शिववर, ती तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा. तर त्यांच्या एक गोष्टीला आपण मान दिला त्यांच्या आणि आपण या मारुल गावामध्ये आलेलो आहे. तर पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्ही, हे भगवान सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि भगवान शिवला समर्पित आहे. तर चला मग आता आत जाऊन आपण या मंदिरामध्ये काय आहे आणि हे पेशवेकालीन मंदिर आहे. तर आतमध्ये हेमाडपंथीमध्ये ह्या मंदिराचा समावेश होतो. तर या पेशवेकालीन मंदिरामध्ये आता आपण जाणार आहे. तर चला मग आता माझ्यासोबत तुम्ही.
मटकी आता परवा दिवशीच आपल्या घरात केली. पावट्याचं काम खाल्लेलं.
तर मित्रांनो, आता भगवान शिवला आपल्याला समर्पित करण्यासाठी नारळ आणि फूल वगैरे हार घेऊन आता आपण तिथं जाणार आहे.
नका बाया, चार नाही तर माणसं पावट द्या. पावट द्या, पावट्याचं खाल्लेलं नाही.
तर घेऊ का यातलं एक?
हो, अहो मटकीचं परवा दिवशी.
धर.
अहो पावट द्या.
तर मित्रांनो, या मंदिराचं एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे म्हणजे स्थापना 1936 साली या ठिकाणी या दीप महोत्सवाची स्थापना झालेली आणि सगळ्यात महत्त्वाच्या इथं सगळ्यात जास्त समया लावण्यात येतात आतमध्ये, तर त्या मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर दादा, कंटिन्यू तुम्ही इथं असता
सोमवार, प्रत्येक सोमवार असतो.
प्रत्येक सोमवार? गाव कोणतं तुमचं?
मारुळीच.
मारुल हवेलीच का?
मारुळी.
चालते, ओके.
तिकडून तिकडून ये की मग काय तिकडून या वाटत.
आम्ही आता ते काय करणार, मग आम्ही इथं मी आहे तोपर्यंत ही पिढी करणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितल्यात या समई आणि ह्या इकडल्या देखील, ह्या बाजूला देखील बघा समई लावलेल्या आहेत होत्या, त्या तुम्हाला दाखवल्या. आणि आता बघा ह्या एक कप्प्यामध्ये समई आहेत, जवळपास 2200 ते 23 समय या ठिकाणी लावल्या जातात, बघू शकता तुम्ही. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही मंदिराच्या आतमध्ये देखील समया प्रज्वलित केलेल्या आहेत या ठिकाणी.
बोला की. हा, तो गेलाय मेंबर, त्याला दिलाय की तुम्हाला फोन आलेला. थांबा जरा.
या ठिकाणी आपल्याला नंदी महाराजाचं सुरुवातीला दर्शन होत आहे आणि आतमध्ये पाहू शकता मंदिराचा गाभारा तुम्ही. धरा, पाहू शकता मित्रांनो, ही दगड रचना पेशवेकालीन हे मंदिर असल्यामुळे याची तुम्ही भव्यता आणि दिव्यता पाहू शकता आणि हेमाडपंथीमध्ये याचं स्वरूप आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने याचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एवढ्या समय लावलेत आहे आणि या समय लावले त्याची उष्णता देखील भरपूर आहे, तरी देखील या ठिकाणी जे या मंदिराचे पुजारी आहेत, तर नाव काय दादा तुमचं?
आदिश विजय पुजारी.
आदिश विजय पुजारी. तर कसं वाटतंय तुम्हाला या मंदिरामध्ये? एक सेवा आहे ती तुम्ही केलीच पाहिजे थोडक्यात, आपण पूर्ण पूर्वीपासून आपण करत आलेले आहे त्यामुळे, आणि गरम देखील भरपूर होते.
हो.
चालते मग, धन्यवाद. तुम्ही अशा पद्धतीने कार्य करत आहात जेणेकरून आपला हिंदू धर्म आणि सगळ्या गोष्टी आपल्या टिकून राहतात, लोकांची आस्था देखील या ठिकाणी टिकून राहते. तर धन्यवाद. तर मित्रांनो, या गावचे बबन पुजारी काका या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ह्या मंदिराविषयी जी काय माहिती आहे ते आपल्याला ते सांगत आहेत. तर चला मग आता त्यांच्यापाशी जाऊया आपण. नमस्कार काका.
नमस्कार.
मला एक सांगा, हे जे मंदिर आहे ते कोणत्या शैलीतलं आहे आणि ह्याची स्थापना वगैरे या पूर्णपणे याची मला तुम्ही माहिती सांगा थोडक्यात, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना जे हे व्हिडिओ बघणार त्यांना समजून जाईल.
या मंदिराची हेमाडपंथी रचना असून पेशवेकालीन 3.5 वर्षापूर्वीचे जुने मंदिर आहे.
तसेच या मंदिरात 1936 पासून दीपोत्सव चालू आहे.
हां, तो जो आपण आता बघितला दीपोत्सव, की किती लोक साधारणतः या ठिकाणी दीपोत्सव लावतात, म्हणजे समय लावल्या जातात?
आता हो सर्व हां, सुरुवातीला 5 लोकांपासून सुरुवात झाली.
हां,
आज अखेर 2300 नंदादीप तेवत आहे, लावले हो जातात.
या ठिकाणी लावल्या प्रज्वलित केल्या जातात. तर कोणकोणत्या शेजार पाजारच्या गावच्या का भरपूर या ठिकाणच्या येतात?
राज्यातील जवळजवळ 300 गावांचा सहभाग आहे त्याच्यात.
राज्यातील 300 गावांचा सहभाग आहे पूर्णपणे इथं.
राज्यातील पूर्णपणे सहभाग राज्यातील.
म्हणजे चांगलीच मोठी ही गोष्ट आहे असं म्हणलं पाहिजे.
हो हो हो
आणि पाटण तालुक्यातला हे एक थोडं नशीबच म्हणलं पाहिजे या मारुल गावचं, की भरपूर म्हणजे महाराष्ट्र राज्यातून जवळपास 33 गावांचा सहभाग या समई लावण्यासाठी हां, 333 गावांचा सहभाग या ठिकाणी होत आहे म्हणून समई लावण्यासाठी.
हो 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 300 गावांचा. हो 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 हो.
आणि काय ह्या मंदिराविषयी काय माहिती तुम्हाला?
ह्या ठिकाणी कोणत्याही धार्मिक आपण जे प्रवचन, कीर्तन, भजन ह्या श्रावण शुद्ध प्रतिपदा ते अमावस्या ह्याच्या दररोज चालतं.
हां हां, अमावस्या.
सायंकाळची सकाळी 8:30ला आरती, सायंकाळी 6:30 आरती, सोमवारची 6:45ला आरती असते.
हम्म, हम्म, हम्म.
खासदार श्रीनिवास पाटील दर सोमवारी इथे येतात.
येतात.
हो.
आणि श्रावण मास सोडून बाकीच्या ह्याच्यामध्ये कसं काय इथली सेवा वगैरे देवाची करणं वगैरे
इतर दिवशी मीच असतो.
तुम्हीच असता?
हो, मीच बघतो.
मग तुमचे सहकारी वगैरे, आता आतमध्ये आपण एक जण मुलगा बघितला, तो देखील चांगल्या पद्धतीनं काम करतो.
हो हो
एवढ्या गरमीत सुद्धा आज तो तिथं एवढा उभा आहे, म्हणजे पूर्ण श्रावण मास तो चांगल्या निष्ठेनं पार पाडत आहे त्या ठिकाणी, एवढा उभा राहून त्या ठिकाणी मी बघितलं तिथं.
हो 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 हो.
तर त्याच्याविषयी काय थोडक्यात माहिती? तो कोण आहे तुमचा मुलगा आहे का?
मुलगा
चालते. म्हणजे परंपरा तुमची हीच सदैव या मंदिरासाठी तुम्ही सर्वजण योगदान देता देता.
चालू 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 योगदान आहे, योगदान. हो हो.
बरोबर बरोबर. चालते, भेटून तुम्हाला बरं वाटलं, धन्यवाद.
नाही आता
तर पुजारी काका, हे आपण आता मंदिर थोडक्यात बघितलं. पूर्णपणे श्रद्धेने लोक या ठिकाणी जमा होतात, उपस्थित राहून इथलं जे कार्य आहे ते पार पाडतात श्रावण मासमधील.
येतात. हो हो.
तर हे मंदिर जे आहे ते साधारणतः 350 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पेशवेकालीनचा ह्याला इतिहास आहे.
वर्षापूर्वीच पूर्वीच. हो हो. पेशवे इतिहास.
तर ही खालची वास्तू ही पेशवेकालीन दिसते, पण हे वरचं जे आहे ते वर दिसतंय ते कळस तुम्ही आता हे नूतनीकरण आहे.
हां हां. नूतनीकरण केलेलं आहे.
हां, मग ते कसं कसं केलं तुम्ही, काय सुरुवात त्याची कशी काय?
काय जुनं शिखर जीर्ण झालं होतं.
हां
काय त्याचे पोपडे टवके निघत होते.
हां,
त्यासाठी भाविकांनी एकत्र येऊन गावात निर्णय घेतला की आपण हे शिखर बांधूया.
बांधव.
काय मग जुनं पाडून नवीन बांधकाम केलं.
हां
पूर्वीच्या शिखराला जुन्या सभोवताल चारी बाजूला तुळस होत्या, तुळशी.
तुळस होती म्हणजे इकडे हे जे पुढं जे ऋषीमुनी बसलेले दिसतात आहे त्या ऋषीमुनींच्या तिथं तुळस होती पहिले.
हो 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 तुळशी, तो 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 हो तुळशी चारी बाजूला, चारी कोपऱ्यात तुळस होते काय.
तुळस होती.
आणि पूर्वेच्या बाजूला एक अशी मोठे होल होतं, आत ध्यान धारणा पूर्वीचे लोक त्या पोकळीत, शिखराच्या आतील पोकळीत बसून ध्यान धारणा करत होते.
हां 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 बरोबर.
हो, साधू संत
आणि साधारणतः हे जे मंदिर ज्या वेळेला तुम्ही याचं नूतनीकरण करायला घेतलं त्यावेळेला हे जर कळसाला पार लावणं किंवा फोडणं वगैरे यासाठी पुढाकार कोणी घेतला, महत्वाचा विषय. <laughs> कारण देवाधर्माच्या ह्याच्यामध्ये शक्यतो माणूस जरा भीतो की पूर्व का म्हणजे पूर्वी छाया कसा हात लावायचं, काय करायचं, काय प्रॉब्लेम येईल का, पण ते तुम्ही म्हणजे पुढाकार कसा कसा घेतला, इथं समस्त पुढाऱ्यांनी पुढे लागली आणि महत्वाचं म्हणजे वर चढून सगळे जे मंदिराचं ते कळस काढण्यापासून त्याचं नूतनीकरण करण्यापर्यंत कशा पद्धतीने कुणी केलं?
बेत. हो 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 मी ज्या वेळेला हे शिखर बांधकाम करायचं ठरलं त्यावेळेला आम्ही गावातील मंडळी सगळे संपूर्ण गावातली मंडळी एकत्र आली त्या शिखर मंदिरापाशी काय.
हा हा
तर शिखराला हात कुणी लावायचा म्हणजे ते एक टिकाव म्हणा किंवा लोक पारेनं सुरुवात कशी करायची काय, तर कोणच तयार होईल.
हा कशी करायची?
परत मी आणि घाटे मामा, दत्तात्रय महादेव घाटे आणि या गावचेच काय, आम्ही दोघं शिडीनं वर चढलो काय, विधी करून आम्ही सुरुवात केली.
घाटे, हा ह्या गावचेच. हा
4 त्यांनी 5 टिकाव आणली, मी 5 टिकाव आणली आणि त्यानंतर कामाला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
तोपर्यंत गावातील कोणी सहभाग म्हणजे ह्या चांगल्या कामासाठी म्हणजे काय.
हा नाही, कुणीतरी अशी व्यक्ती लागतेच की जेणेकरून जी पुढे लागून सगळ्या गोष्टीवर एक झाकण टाकून म्हणजे पुढल्या गोष्टीचं म्हणजे इतिहास तुम्हाला घडवायचा असला आणि हे टिकवायचं असलं, जे आपल्याला हे पूर्व परंपरेपासून आपल्याला हे एक भेटच मिळालेली आहे लोकांची की असल्या वास्तू आता उभं राहणं म्हणजे अवघड आहे.
हो हो, हा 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 ठीक हो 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 अवघड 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 अवघड
मग ह्या गोष्टीचं जतन करणं देखील तेवढंच महत्वाचं आहे.
तेवढंच महत्वाचं
त्याच्यामुळे ह्या पुढाकार लोकांनी घेतलाच पाहिजे आणि ह्या वास्तू टिकवल्याच पाहिजेत.
घेत. हो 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 हो
त्यामुळं आणि खरंच मनापासून पण तुमचं धन्यवाद, कारण की या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही पुढाकार घेतला, समस्त गावकऱ्यांनी देखील पुढाकार घेतला.
ह्या ह्या आमचं एक भाग्य असं मी मानतो की संपूर्ण मंदिर आमचं ग्रामदैवत नाही मंदिर, तिथंही आम्ही नवीन मूर्ती आणून तिथं प्रतिष्ठापना केलेली आहे.
हा हा
तिथला पिंडीचा वज्रलेप जुनी जीर्ण झाली होती, वज्रलेप तोही ह्या आमच्या पिढीत झालेला आहे. ह्या गावाचं भाग्य म्हणजे आमच्या पिढीत हे घडलं संपूर्ण.
हा संपूर्ण घडलं. बरं
रंगरंगोटी सगळ्या मंदिराची रंगरंगोटी वगैरे सगळं हे आमच्या कारकिर्दीत झालं आपलं लोकांच्या सहभागात नाही.
झालंय सहभाग. म्हणजे आता हीच ज्येष्ठ चालू पिढीच आहे तुमची, सर्व या गोष्टी बघणारी.
हो चालू चालू हो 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 हो.
चालतंय, मग भेटू पुन्हा, असंच योगदान देत राहा.
हो.
चालते, चला. पाहू शकता मित्रांनो, हे जुन्या पद्धतीतलं बांधकाम, पेशवेकालीन बांधकाम. तर या ठिकाणी बघू शकता हा हत्ती आहे. आणि मित्रांनो, ही ॲक्च्युली वळखणा झाले तर तुम्ही ते बघू शकता कशा पद्धतीने आहे. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की हा प्रकार नक्की काय आहे, कारण की तोंडातनं देखील एक बाहेर काहीतरी आलेलं या ठिकाणी दिसत आहे, ते मला देखील काय एक्झॅक्ट समजेना झाले. तसंच त्या बाजूला देखील तिकडे एक आहे, हे एक पाहू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला याबद्दल माहिती असेल तर ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्या बाजूला ते बघू शकता तुम्ही, मोर आहे. अशा पद्धतीची ही खाली बाजूची वास्तू आहे.
या मारुल गावाने मला एवढा मोठा सन्मान दिल्यामुळे खरंच मनापासून त्यांचे आभार.
तर मित्रांनो, या मंदिराच्या बाहेर काळभैरवाचं मंदिर आहे, तर ते बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या मारुल गावातील सिद्धेश्वर मंदिरामध्ये काही भाविक भक्त आलेले आहेत, तर ते या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. तर त्यांना आपण विचारूया या ठिकाणी ते किती वर्षापासून येतात आणि यांना इथं आलेला एक प्रसंग, अनुभव काय आहे ते त्यांना विचारूया. तर नमस्कार दादा.
नमस्ते.
नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव सचिन जाधव, मी राहणार चोपडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
हां हां. तर तुम्ही किती वर्ष झाले या मंदिरामध्ये येत आहे जवळपास?
मला झालं की 4-5 वर्ष झालं आम्ही.
4-5 वर्ष झालं.
हो.
ताई, तुम्हाला काय अनुभव आला या मंदिराविषयी?
हे मंदिर खूप छान आहे म्हणजे असं.
हां
आणि समय एवढे आहेत की भरपूर म्हणजे भरपूर समय आहे, त्यामुळे ते म्हणजे उष्णता असं नाही का आपल्याला भेटतं, असं छान आहे मंदिर पण.
हां हां.
आणि छान वाटतं इथं आल्यावर, प्रसन्न मन होतं असं.
तुम्हाला काय वाटलं इथं?
मला पण मस्त वाटतं आणि इथं येऊन एक वेगळीच म्हणजे ऊर्जा येते, म्हणजे आपलं भक्तिमय वातावरणात आपल्याला मस्त हो सकारात्मक.
हां, एक भक्तिमय वातावरण आणि एक सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी निर्माण होते.
आणि आम्ही वर्षाला श्रावण महिन्यातल्या सोमवारी आम्ही येतो.
सोमवारी येतोच.
चालेल, धन्यवाद.
हा.
तर मित्रांनो, पाटण तालुक्यातील मारुल गावातील हे सिद्धेश्वरचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा जर समजा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ATM blog या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी घंटीचं बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे एनी टाईम मुवमेंटचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. तर मित्रांनो, ज्येष्ठ कीर्तनकार मारुलकर महाराज यांच्या घरी आता आपण आलेलो आहे. जे महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे एक चित्र आहे प्राण्याचं, तर त्याच्याविषयी आपण माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.